चिमुकल्याच्या मृत्यूने जालनेकर संतप्त. अवैध मांस विक्री दुकाने आणि भटक्या कुत्र्यांवर कारवाईसाठी विविध संघटना एकवटल्या. शहरात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात दोन लहान मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या गंभीर समस्येवर तातडीने उपाययोजना करण्यासाठी जालन्यातील तब्बल पंचवीस विविध स्वयंसेवी संस्था आणि नागरिकांनी एकत्र येऊन मूक निषेध नोंदवून पोलीस अधीक्षकांना ठराव सादर केला. शनिवार दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजता मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती शिवाजी महाराज चौकात चिमुकल्यांच्या संरक्षणार्थ आपण पावले उचलणार आहात की नाही असा प्रश्न संतप्त प्रश्न उपस्थित करत प्रशासनाचं लक्ष वेधलं. हजारो नागरिकांच्या स्वाक्षरीनिशी दिलेल्या ठरावात म्हटलं आहे की शहरात अनधिकृतरित्या चालणाऱ्या मांस दुकानांमुळे भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या दुकानांमधून बाहेर टाकल्या जाणाऱ्या मांसाच्या तुकड्यांमुळे कुत्रे अधिक आक्रमक झाले असून लहान मुले, महिला आणि वृद्धांच्या हल्ल्यांना बळी पडतायत. याच निष्काळजीपणामुळे तीन वर्षीय परी दीपक गोस्वामी आणि सात वर्षीय संध्या पाटोळे या दोन मुलींना आपला जीव गमवावा लागलाय. या घटनांमुळे शहरात भीतीचं वातावरण पसरलंय. महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणावीसशे एकावन्नच्या कलम चौसष्ट क नुसार सार्वजनिक उपद्रव रोखणे हे पोलिसांचं कर्तव्य आहे. तसेच कलम सहासष्ट ग नुसार जनतेला होणारा अपघात किंवा धोका टाळण्यासाठी प्रयत्न करणे हे पोलिसांचं कर्तव्य असल्याचं नमूद करण्यात आलंय. अवैध मांस दुकाने आणि भटक्या कुत्र्यांचा उपद्रव हा एक गंभीर सार्वजनिक धोका असून यावर नियंत्रण मिळवण्यास प्रशासन अपयशी ठरल्याचा आरोप नागरिकांनी केलाय.